सर्वांचे रेकॉर्ड गिलने फोडले. गिलकडे शब्द नव्हते, फक्त चौकार आणि षटकार. ना रोहित उरला ना विराट कोहलीचा गाजावाजा झाला. शुभमन गिलच्या बॅटसमोर झाले सर्व फिके. कालचा दिवस नव्हता क्रिकेटचा, तो फक्त होता गिलच्या जाळाचा, स्फोटक जाळा. तर शुभमन गिलची इंग्लंडमध्ये ऐतिहासिक कामगिरी झाली. त्याने विराट कोहली, सुनील गावस्कर, महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर यांचे सर्वांचे रेकॉर्ड काढले मोडीत. तर कोणते रेकॉर्ड शुभमन गिलने मोडीत काढले आहेत आणि त्यांचा गाजावाजा कशासाठी झालेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, शुभमन गिलने काल 269 धावांची खेळी केली आणि त्याच्या नावावरती अनेक विक्रम झालेले आहेत. इंग्लंडमध्ये जाऊन भारतीय खेळाडू सर्वात जास्त रन्स त्याच्या नावावरती झालेले आहेत. त्याने सुनील गावस्करचाही रेकॉर्ड मोडलेला आहे आणि इंग्लंडमध्ये जाऊन भारताचा कॅप्टन म्हणून सर्वात जास्त खेळी करणारा शुभमन गिल हा बनलेला आहे. त्याने विराट कोहलीचा रेकॉर्डही मोडलेला आहे, त्याने सुनील गावस्करचा रेकॉर्ड देखील मोडलेला आहे. कॅप्टन म्हणून इंग्लंडमध्ये जाऊन त्याकडून सर्वात खेळी करणारा कर्णधार शुभमन गिल हा बनलेला आहे. इंग्लंडमध्ये जाऊन डबल शतक आणि 250 धावा करणारा शुभमन गिल हा भारताचा पहिला खेळाडू बनलेला आहे. तर शुभमन गिलच्या नावावरती हे अनेक पराक्रम झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.